नमस्कार. आजची बातमी ऐकून तुम्हाला धक्का बसेल. नंदुरबारमध्ये एक अशी निवडणूक होतीये जिथे मतं नाही तर नोटा मोजल्या जात आहेत. हो, बरोबर ऐकलत. चला बघूया काय आहे ही nandurbar Premier League.
बाहेर बघा, कडाक्याची थंडी आहे, पण नंदुरबारमध्ये अरे बापरे, तिथे राजकारण इतकं तापलंय की विचारूच नका. निवडणुका झाल्या खरं, पण आता जो खेळ सुरू झालाय ना, तो पडद्याआडचा आहे. आणि या खेळात मतं नाही, फक्त नोटा चालतात.
जरा विचार करा, मतदान झालंय 2 डिसेंबरला आणि निकाल तो लागणार आहे तब्बल 19 दिवसांनंतर, म्हणजे 21 डिसेंबरला. जवळपास 3 आठवडे. आता या 19 दिवसांच्या गॅपमध्ये काय होणार? निवडणूक आयोगाने तर यांची चांगलीच गंमत केली आहे.
तर मग प्रश्न हाच आहे की या 21 दिवसांच्या लांबलचक वेळेत नक्की चाललंय काय? उमेदवार, त्यांचे कार्यकर्ते सगळे करतायत तरी काय?
बरं, वरवर बघितलं तर काही उमेदवार देवाच्या पाया पडतायत, काही जण कार्यकर्त्यांना पाट्या देतायत. सगळं कसं नॉर्मल वाटतंय नाही का? पण थांबा, खरा खेळ तर दुसरीकडेच सुरू आहे. रात्रीच्या अंधारात त्या धगधगत्या शेकोट्यांच्या बाजूला.
आता तुम्हाला वाटेल शेकोटी आहे, थंडी आहे, लोक गप्पा मारत बसले असतील, पण नाही. इथे चर्चा अशा विषयांवर चालल्या आहेत की ऐकणाऱ्याला थंडीतही घाम फुटावा. कोण जिंकणार यावर नाही, तर कोणाचं डिपॉझिट जाणार यावर चर्चा रंगल्या आहेत.
मग असा नेमका कोणता विषय आहे ज्यामुळे या शेकोट्यांपेक्षाही जास्त या चर्चा तापल्यात? ऐकायला तयार आहात? कारण उत्तर थक्क करणार आहे.
तो विषय आहे इलेक्शन बेटिंग. होय, चक्क निवडणुकीवर सट्टा लावला जातोय. nandurbar, शहादा, नवापूर, तळोदा सगळीकडे एकच चर्चा आहे. कोण जिंकणार यापेक्षा कोणावर कितीचा सट्टा लागलाय हे जास्त महत्वाचं झालंय.
या काळ्या बाजाराला एक भारी नाव पण दिलंय, सट्टा बाजार. इथे फंडा एकदम क्लिअर आहे. मतांची मोजणी होईल 21 तारखेला, पण नोटांची मोजणी आत्तापासूनच सुरू झाली आहे. म्हणजे हे इलेक्शन नाहीये, ही तर nandurbar Premier League आहे.
आता जरा रेट कार्ड बघा आणि श्वास रोखून धरा. नगराध्यक्षपदासाठी बोली लागतीये तब्बल 25 लाख रुपयांची आणि नगरसेवक त्यासाठी पण 25 हजारांपासून ते 1 लाखापर्यंतचे भाव आहेत. काय चाललंय हे? ही लोकशाही आहे की भाजी मंडई? आणि गंमत म्हणजे ज्यांनी निवडणुकीच्या प्रचारात मटणावर, मफलरवर, साड्यांवर करोडो रुपये खर्च केलेत ना, त्यांच्यासाठी हा सट्टा म्हणजे काय तर ओव्हर टाईम इन्कम. म्हणजे बघा, सेवा वगैरे काही नाही, सगळा खेळ पैशाचा आहे, फक्त पैशाचा.
आता सगळ्यांचे डोळे लागलेत 21 डिसेंबरकडे. तो दिवस म्हणजे जजमेंट डे, कारण त्या दिवशी फक्त उमेदवारांचं भवितव्य ठरणार नाहीये, तर ज्यांनी लाखो रुपये सट्ट्यात लावले त्यांचंही भवितव्य ठरणार आहे.
विचार करा त्या दिवसाचं चित्र. एका बाजूला उमेदवार जिंकल्याचा जल्लोष असेल आणि दुसऱ्या बाजूला सट्टा हरल्याचा आक्रोश. कोणतरी एका रात्रीत श्रीमंत बनेल तर कोणाचे तरी 25 लाख रुपये पाण्यात जातील. सगळा फैसला त्या एकाच दिवशी होणार.
तर मग मला सांगा, हे काय आहे? ही निवडणूक आहे की खुलेआम चालणारा कसिनो? लोकशाहीची अशी थट्टा कधी पाहिली आहे?
आणि सगळ्यात मोठा प्रश्न, हे जे काही ओपन सिक्रेट सुरू आहे ते निवडणूक आयोगाला दिसत नसेल का? ते यावर काही कारवाई करतील की हा खेळ असाच चालू राहणार? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.